फलटण नजीक फरांदवाडी येथील फलटण सातारा रोड परिसराच्या लगत असणाऱ्या ओढ्यास जाणाऱ्या नाल्यात भराव टाकून नैसर्गिक नाला बंद केल्याने शेतकरी आक्रमक झाले आहेत. हा नाला भूमाफियांनी बुजवल्याचा आरोप त्यांनी केला आहे. त्यामुळे परिसरातील शेतात पाणी शिरू शकते. याला कारणीभूत भूमाफियांच्यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. फरांदवाडी येथील गट क्रमांक 39 मध्ये एका ओढ्यास मिळणाऱ्या नाला गेला होता. तो नाला काही भूमाफियांनी महसूल विभागाच्या मुख्य समितीने पूर्णपणे बुजवून त्या ठिकाणी शेती गुंठेवारी प्लॉट तयार केले आहेत. बाणगंगा नदीकडे जाणारा मुख्य नैसर्गिक नाला भराव टाकून बुजवण्यात आला आहे. याबाबतचा नकाशा शेतकऱ्यांनी उपलब्ध करून दिले असून स्पष्टपणे नाला दिसत असताना तसेच प्रत्यक्षात नाला असताना कोणत्याही प्रकारची महसूल विभागाची संमती न घेता या ठिकाणी माती टाकून त्यावर मातीने नाला बुजवला आहे. होणार यामुळे ओढ्याच्या दिशेने जाणारे पाणी वाहून जाण्यास अडथळा निर्माण होणार आहे. पावसाळ्यात यामुळे नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागू शकतो. अनधिकृत शेती प्लॉट तयार करून नाला बुजवून रस्ता करण्यात आला आहे. पाण्याचा निचरा होण्यासाठी जागा नसल्याने येत्या पावसाळ्यात नक्कीच येथील प्रत्येक शेतात पाणी शिरून नागरिकांना अनेक अडचणींना सामना करावा लागू शकतो. पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी नैसर्गिक नाले बुजवले जाऊ नयेत, तसेच नाल्याचे रुंदीकरण व्हावे. जे नाले बुजवून अशा पद्धतीने नैसर्गिक पाण्याचा प्रवाहाला अडथळा निर्माण करत आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करावी व नाला पुन्हा खुला करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असून उपविभागीय अधिकारी सचिन ढोले व तहसीलदार अभिजित जाधव काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या संदर्भात मंडल अधिकारी नामदेव नाळे यांच्याशी संपर्क केला असता नाळे यांनी आपण कामानिमित्त बाहेर गावाचे नाळे यांनी आपण कामानिमित्त परगावी असल्याचे म्हटले असून रावसाहेब काळे तलाठी फरंदवाडी यांनी मात्र मी पाहिले नाही, आज बघून घेतो, लेवल केल्यानंतर मी बघितलं नाही अशी प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधीला दिली. DHAIRYA TIMES करता सचिन मोरे, फलटण.